ठाकरे गटाचे चार आमदार, तीन खासदार तर काँग्रेसचे पाच आमदार एकनाथ शिंदेंना भेटले. महायुतीतील बड्या नेत्याच्या दाव्याने खळबळ. उद्धव ठाकरे गटाचे चार आमदार आणि तीन खासदार हे काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंना भेटले, तर काँग्रेसचे पाच आमदार पंधरा दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांना भेटून गेले, अशी माहिती एका मोठ्या नेत्याने दिली आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे मित्रांनो, तीच आपण या व्हिडिओमध्ये बघूया. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला गळती लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीला धक्क्यानंतर धक्के बसत आहेत. अनेक नेत्यांनी महायुतीची वाट धरल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे महाविकास आघाडीतील shivsena, ठाकरे गट आणि काँग्रेसला मोठी गळती लागली आहे. त्यातच आता उद्योग आणि मराठी भाषा मंत्री udaysamant यांनी एक मोठा दावा केला. shivsena ठाकरे गटाचे चार आमदार आणि तीन खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले. तसेच काँग्रेसचे पाच आमदारही एकनाथ शिंदेंना भेटून गेल्याचा दावा udaysamant यांनी केला. udaysamant हे सध्या दावोसमध्ये आहे. यावेळी त्यांनी दावोसमधून दोन मोठ्या घडामोडी सांगितल्या आहेत. दावोसमध्ये पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक पाच लाख कोटींची गुंतवणूक नोंदवून महाराष्ट्र सरकारने विक्रमी ओपनिंग केली अशी माहिती udaysamant यांनी दिली. udaysamant नेमके म्हणाले काय? राज्याचे उद्योगमंत्री udaysamant यांनी राज्यात राजकीय भूकंप येणार असल्याचे म्हटले आहे. उद्धव ठाकरे गटाचे चार आमदार, तीन खासदार हे काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंना भेटले आहेत, तर काँग्रेसचे पाच आमदार पंधरा दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांना भेटून गेले, अशी देखील माहिती udaysamant यांनी दिली. येत्या तीन महिन्यात उद्धव ठाकरे गटाचे दहा माजी आमदार, काही जिल्हा प्रमुख हे शिंदे गटात प्रवेश करतील. तसेच काँग्रेसचे काही माजी आमदार, खासदार आणि पदाधिकारी देखील लवकरच शिवसेनेत सामील होतील असा दावा udaysamant यांनी केला. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते राहुल शेवाळे यांनी काल मोठा दावा केला आहे की तेवीस जानेवारीला राज्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. shivsena ठाकरे गट आणि काँग्रेसचे आमदार आमच्या संपर्कात असून ते शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत असं शेवाळे यांनी म्हटलं. त्यामुळे तेवीस तारखेला नेमकं काय घडणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार. मंडळी, आता ठाकरे गटाचे चार आमदार आणि तीन खासदार तर काँग्रेसचे पाच आमदार एकनाथ शिंदेंना भेटले आणि ते खरंच आता उद्धव ठाकरे गटातून निघून बाहेर पडतील का हे देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि udaysamant यांनी केलेला दावा हा खरंच योग्य ठरतो का, कितपत योग्य ठरतो हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. अशाच प्रकारच्या नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्याला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. या संदर्भात कुठलीही माहिती आली ती मी आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.